प्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद कशी कोठूनी चव सापडे ओठांवरती येते दाद जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद अनवट स्वाद अनवट स्वाद अनवट स्वाद अनवट स्वाद नमस्कार अनवट स्वादच्या आजच्या भागात मी अमित काकडे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो अन्न हे पूर्ण ब्रह्म असं आपल्या महाराष्ट्रात म्हटलं जातं आणि म्हणूनच की काय आपण अन्नाला इतकं मोठं स्थान देतो की बनवल्यानंतर सगळ्यात पहिला मान देवाला देतो कारण असं म्हणतात की अन्न हे ब्रह्मदेवाचं मान आहे जे काही त्यानं आपल्याला दिलं आहे त्यावर सगळ्यात पहिला हक्क देवाचा आहे नाही का पण हे सगळं करत असताना आपण आपल्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी वेगवेगळे पदार्थ सुद्धा ट्राय करतो बरं का हा मग तो मान सगळ्यात पहिला आपला असतो की काय बनवायचं काय नाही आणि कशा पद्धतीनं बनवायचं पण हे सगळं करत असताना विशेषतः जिभेचे चोचले जरूर पुरवावेत पण शरीरासाठी स्वास्थ्यासाठी ते किती उपयुक्त आहेत याचाही विचार करावा म्हणून अलीकडच्या काळात डाएट फूडवर अनेक जण लक्ष केंद्रित करतात आणि मग आपल्याला एखाद्या पदार्थामधून सगळ्यात जास्त पोषक तत्व कशातून मिळतील आणि ती कशा पद्धतीने मिळतील याचा विचार करतात अशा अनेक रेसिपीजवर जर तुमचं लक्ष असेल तर आजचा एपिसोड तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे कारण आज भारती चंपानेरकर या माझी शिक्षिका उत्तम स्वयंपाक करणाऱ्या गृहिणी कवितेची आवड असणाऱ्या कवयित्री आणि उत्तम संवाद साधणाऱ्या संवादिका आज आपल्या स्टुडिओत आलेल्या आहेत ज्या आपल्याला अशाच काही महत्त्वाच्या रेसिपीकडे घेऊन जाणार आहे ती रेसिपी नेमकी कोणती आणि ती कशी बनणार काय काय साहित्य लागणार सगळं काही कळेल का तत्पूर्वी आपण त्यांचं आपल्या स्टुडिओमध्ये स्वागत करूयात या नमस्कार नमस्कार तुमचं स्वागत आहे आमच्या या किचन मध्ये कसं वाटतं आमचं किचन छान पहिल्यांदाच तिथे आले शाळेतून डायरेक्ट पण तुम्ही माझी शिक्षिका छान वाटत किती वर्ष महानगरपालिकेमध्ये थर्टी सेव्हन सदतीस वर्ष नोकरी केली चार वर्ष शेवटी मुख्याध्यापिका म्हणून काम केलं अरे वा आणि मग आता चार वर्ष रिटायर होऊन झाली आणि कुठे असा तुम्ही मुंबई मध्ये दादर शिवाजी पार्कला मी राहते आणि शाळा पण माझी जवळच होती माटुंग्याला आतापर्यंतच्या तुमच्या या सगळ्या प्रवासामध्ये तुम्ही शिक्षकी पेशा सांभाळलात पण स्वयंपाकाशी तुमचं नातं कसं मला पहिल्यापासूनच स्वयंपाकाची खूप आवड आहे स्वयंपाक म्हणजे मी पाचवीत असल्यापासून स्वयंपाक करते कारण म्हणजे एक परिस्थिती अशी आली होती की माझ्या वडिलांचा कारखाना होता आणि मजूर मिळण्यासाठी ते एका गावात गेले होते कारण आम्ही जिथे राहत होतो तिथे मजूर मिळायचे नाही तर तिथे मग मी आणि वडील तिथे आणि आई आणि भावंड इथे असं होतं तर मग मी आणि वडील दोघच तिथे असल्यामुळे सगळं संसारच पूर्ण मी सांभाळला पाचवी आणि सहावी आणि मग सातवीला आम्ही पुन्हा सगळे एकत्र एक <laughs> आलो <laughs> बर मग आज आम्ही तुमच्याकडून कोणती रेसिपी पाहणार आहोत आज आपण बनवणार आहोत मिलेट्सचे पौष्टिक लाडू या रेसिपीसाठी साहित्य त्यासाठी लागणार आहे आपल्याला नाचणीचं पीठ त्याच्यानंतर ज्वारीचं पीठ त्याच्यानंतर बाजरीचं पीठ ही खारीक पावडर आहे हे खोबर आहे जे मी किसून भाजून आणलेलं आहे हा खजूर आहे आहेत काळ्या मनुका आणि ड्रायफ्रूट्समध्ये हे आहेत पिस्ता बदाम अक्रोड आणि काजू त्यानंतर आपण डिंक तळून टाकणार आहोत भूळ अळीव ज्याला आपण हलीम असं पण म्हणतो मखाणा हे घरचं साजूक तूप खसखस वेलची पावडर आणि जायफळपूड बरं साहित्य कळलं आता आपण कृतीकडे बोलूयात येस बरं तुम्ही या इथे किचनचा ताबा घ्या आणि मला सांगा आपण सुरुवात कुठून सुरुवातीला आपल्याला हे सगळे तयारी करून घ्यावी लागणार आहे की जे वगैरे आपण आहेत ते किसून नंतर ते भाजायचे आहे तर आपल्याला कढई आणि आता आपण बदाम किसून घेऊया जरा किसायला जेवढं बारीक पाहिजे तेवढं आपल्याला आणि त्याला खाली ना ऍडजस्ट करण्यासाठी पण आहे जाड हवं असेल तर जाड बारीक हवं असेल तर बारीक हे बघा किती बारीक होत आहे नाही की तुम्ही कठोर असाल नाही नाही मी मुलांना असं मारलं नाही मी खूप प्रेम केलं त्यांच्या आणि मी आता पण काही मिस करत असेल तर माझी मुलं बाकी काही नाही माझे विद्यार्थी हे आपलं झालेलं आहे आपण आता थोडं बाजूला करून तिथेच काजू करून घेऊया हे सगळे ड्रायफ्रुट्स तुम्हाला जे हवे ते ड्रायफ्रुट्स तुम्ही ह्याच्यात घालू शकता त्याला काही बंधन नाहीये मकर संक्रांत आली की तिळाचे लाडू खातो हो, नाही का हिवाळा हो, आला की मेथीचे लाडू खातो तर हे लाडू कोणत्या मोसमामध्ये विशेष बनवतात हे वर्षभर खायला चांगले आहेत कारण हे जे मिलेट्स आहेत ना हे आपण वर्षभर खाऊ शकतो ढिंक वगैरे घातलेलं असल्यामुळे थंडीत जास्त चांगलं पाळणपिणीला जास्त चांगलं तर आपलं हे आता किसून झालेलं आहे बर चला आपले सगळे ड्रायफ्रुट्स किसून झालेले आहेत आणि आता आता आपण ते सगळं भाजणार आहोत बरं आपण नाही साधे भाजले तरी चालतं कारण आपण नंतर तूप घालणारच आपण याचं प्रमाण किती घेतलं तेही सांगत प्रेक्षकांना मी हे ड्रायफ्रुट सगळे पन्नास पन्नास ग्रॅम घेतलेले आहे नाचणीचं पीठ घेतलंय दोनशे ग्रॅम आणि ज्वारी आणि बाजरीचं पन्नास पन्नास ग्राम घेतले अक्रोड भास्पै्या आपण किसलेले आता सगळेच आपण आता भाजून घेणार आहोत सगळ्यात पहिला कोणता पदार्थ होता जो तुम्ही ट्राय केला असं हो सगळंच म्हणजे भाकरी सुद्धा मी पाचवीत असल्यापासून करते मेन म्हणजे काय त्यावेळेला माझी गरज होती की जेवण करून वडिलांना खायला घालणं मी खाणं म्हणजे शाळेत जाणं लहान वय त्यामुळे तसं काय असं खास जबाबदारी सांभाळते भाजी वरण भात भाकरी हे असंच फक्त बनवायचे म्हणजे तेव्हा मला ते मेनू काय असतात वगैरे काही माहिती नव्हतं झालं हे झालेलं आहे आपण हे सगळं आपण एकत्र एकत्र करूया एक आता करायला काहीच हरकत नाही आता आपण काय घातलं आपण आता बदाम हे एकत्र का नाही भाजायचं कारण प्रत्येकाला लागणारा वेळ थोडासा कमी जास्त असतो माझ्या जा मुलाला पण खूप चांगलं खाण्याची आवड आहे घरात कोण कोण असतं मिस्टर आणि मुलगा आहे मुलगी माझी मलेशियाला असते नातू आहे मग घरामध्ये स्वयंपाकाची आवड तुम्हाला आहे की अजून तुम्हाला कोणी हातभार लावतं नाही नाही कोणी जेवणाच मीच बघते पण अन्न करणं सगळं म्हणजे ते मिस्टर होत माझे वडील सुद्धा इतके चांगले होते ना की कधी कुठल्या अन्नाला त्यांनी नाव नाही ठेवलं कधीच नाही आणि वडील माझे माझ्या सतराव्या वर्षी माझे, माझे वडील गेले मी मोठी सगळ्या आणि माझे दोन लहान भाऊ माझ्या पाठशी आणि वडील गेल्यानंतर खूप अशी आयुष्यात पोकळी निर्माण झाली जी आजही अजून म्हणजे भरून निघाली नाही ते विसरूच शकत नाही इतके वडील चांगले होते आता आपण पिस्ता घातलाय ना हा हे पिस्ता आपण आता आणि माझ माझा भाऊ पंधरा वर्षाचा धाकटा तेरा वर्षाचा आणि सगळी आणि मी डीएडच्या डीएड ला होते तेव्हा आणि सगळी जबाबदारी मग मोठी म्हणून माझ्यावर आली तरी आईने कारखाना पुढे सांभाळला तिने हु. ती माणसं जी तयार होती मुंबईला माल आणणारी वगैरे हु. त्यांना हाताशी धरून आईने सांभाळलं थोडं नंतर भावाने सांभाळलं आणि आता पण फॅक्टरी हो आता ह्याच्यातच झाला आता आपण हे काजू किसून घेतले ते भाजणार आहोत हे विशेष वाटतं की एखादा पदार्थ बनवत असताना त्यासाठी काय काय लागणार आहे त्याची पूर्वतयारी अगदी इत्तमभूत असते बरोबर आणि त्यामुळे त्याला नियोजन नियो म्हणजे ही गोष्ट फार शिकण्यासारखी आणि म्हणून आपल्याकडची ही जी खाद्यसंस्कृती आहे ना ही केवळ महाराष्ट्रापुरती किंवा के भारतापुरती मर्यादित न राहत आता जगभरात जगभरातून मागणी आहे तर आपले आता हे काजू भाजून झालेले बरं ड्रायफ्रुट्स काजू आपण काढून घेऊया आता आता आपण ह्याच्यात घालूया मखाणा मखाणा हे सुपर जाता <laughs> <laughs> एक सुपर फूड म्हटलं जातं ह्याला कारण ह्याच्यामध्ये ना हे पचायला अतिशय हलकं आहे अगदी लहान मुलांना पण ह्याची पूड करून असं भाजून हे असं नुसतं खाता येत नाही आता तू बघितलंस मऊ मऊ असत तर ते असं नुसतं नाही खात त्याच्यासाठी रोस्ट करावंच लागतं अँटी ऑक्सिडंट आहे अँटी एजिंग आहे की त्याच्यामुळे वय आपलं लपत रक्तदाब नियंत्रणात राहतो उच्च रक्तदाब हो अगदी म्हणजे लहानांपासून मोठ्या पर्यंत सगळे हे मखाण खाणं सगळ्यांसाठीच आरोग्यदायी आहे विशेषतः हाय प्रोटीन फूड मध्ये मखाणा हा जास्त डिमांडेड पदार्थ आहे आणि म्हणून लहान मुलांना विशेषत मखाण्याचं कोणतंही अंश असेल काहीतरी <coughs> मिक्स करून देणं याचं महत्व ज्यांना ठाऊक आहे ना मग त्याच्या किमतीकडे कारण हे महाग आहे तसं हा महाग आहे तुमच्या मुलांना पॉपकॉर्नवर खर्च करण्याऐवजी हा मखा कारण थेटरला गेलो ना तर एक दीडशे रुपये दोनशे रुपये सहज पॉपकॉर्न मध्ये कमी म्हणताय अजून जास्त कारण त्या लेवल गेले असत तुमच्या काळात सिनेमे पाहण्यासाठी तुम्ही जायचं की नाही सिंगल आमच्याकडे टुरिंग टॉकीज असायचं मग सगळ्यात पहिला सिनेमा कोणता पाहिला तुम्ही नाही <laughs> ना, हो एवढं आठवत आता अजिबात असले प्रश्न नको विचारून <laughs> <laughs> कारवा कारवा पिक्चर बघितलेला कारण आमच्या गावामध्ये टुरिंग टॉकीज पण नव्हतं त्याच्यासाठी पण आम्हाला दुसऱ्या गावात जायला लागत आमचं डहाणूच्या अलीकडचं स्टेशन वाणगाव बर पालघरच्या पुढे बोईसर आणि नंतर वाणगाव स्टेशन आहे ते तिथलं काय स्पेशल आहे हो चिकू दाणू आणि वाणगाव चिकूसाठी फेमस आहे आजही माझे दोन्ही भाऊ तिथेच राहतात एकाच बंगल्यात दोघही वर खाली ते आपण काढून घेऊया आणि आपण ह्याची पूड करणार आहोत कड कर, कुरकुरीत झाल्यामुळे आता ते पूड करणं मिक्सरला सोपं आहे म्हणून भाजून घ्यायची हा थंड झाला की आपण वाटून घेणार आहोत आता आपण ना डिंक तळून घेणार आहोत आधी जी मुलं आदराने एवढी वागतात आपल्याशी आणि ही मुलं जी प्रेम करतात नाही आयुष्यात तुम्हाला कुणाकडूनच मिळत नाही आपण अनवट स्वागचा आजचा भाग भारती चंपानेरकर आपल्या समवेत आहेत आणि त्या भरड धान्यापासून बनवणारे लाडू ही रेसिपी आपल्याला दाखवत आहेत आपण एक छोटासा ब्रेक घेऊयात आणि या विश्रांतीनंतर भेटूया कुठे जाऊ नका पाहत राहा अनवट स्वाग अनवट विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे आज अनवट स्वादच्या या भागामध्ये आपण भरड धान्याचे लाडू कसे बनतात ला ला ते पाहतोय आणि आता तळून झालेलं आहे आता हेच राहिलेलं तूप आहे त्याच्यातच आपण ते नाचणीचं पीठ आहे ते भाजून घेऊया किती घेतले म्हणाला तुम्ही दोनशे ग्रॅम बर... ते तुम्ही तुमच्या किती करायचे त्याच्यावर तुम्ही घेऊ शकता किती हवं तसं म्हणजे ह्या तुपाचाही तो उपयोग होतो नाचणी सुद्धा ना अतिशय पौष्टिक धान्य आहे ज्याच्यामध्ये भरपूर कॅल्शियम आहे विशेषतः भरडधान्यांचं ठेवतात थाली पीठ करणं किंवा मुलांना अगदी लास्ट मिनिटला हो। काही हवं असेल तर करून देणं रोगप्रतिकार शक्ती कमी झाली ना की ज्वारीच्या हो। भाकऱ्या या नियमित हो। नियमित खाव्या हो। जेणेकरून तुमची इम्युनिटी पॉवर झटपट वाढते आता ज्वारीचं पीठ आपली पिठ सगळी भाजून झाली शाळेमध्ये मुलांना शिकवत असताना तुम्ही इतर कोणकोणत्या कलागुणांमध्ये मुलांच्या मनात रस निर्माण करायचा आणि तुम्हाला कोण कोणत्या आवडी आहेत मला ज्या आवडी आहे त्याच मुलांमध्ये जास्त म्हणजे <laughs> ते आपसूक होतं ते म्हणजे मला सगळंच चित्रकलेची आवड माझ ड्रॉइंग सुद्धा म्हणजे पहिल्यापासून छान होत अरे वा मुलांना खेळण्याची आवड त्यामुळे ग्राउंड मध्ये मुलं माझ्या बरोबर एकदम खुश आणि कविता वगैरे करण्याचा छंद कविता आम्हाला ऐकवते कुलपाला काय वाटत त्या कुलपाच्या किल्लीबद्दलच्या भावना मी त्या कवितेत मांडलेल्या आहेत विरह तुझा साहू कसा कळेना जरी कारण ते दोघं कधी पण एकत्र नसतात ते आपले वेगळे वेगळे म्हणून असं आहे की विरह तुझा साहू कसा कळे ना जरी परी राहावे लागते तुला सोडून इथे तू जाता मन माझे बहु तळमळी तू जाता मन माझे बहु तळमळी किती दिवसांनी भेट होईल कधी ना कधी तुझ्याकडे धावत यावे वाटते कितीदा तरी तुझ्याकडे धावत यावे वाटते किती तरी, तरी। परंतु मी पडलो असा आहे वाटून काय करी आहे मी एकनिष्ठ एकनिष्ठ का म्हटलंय आहे मी एकनिष्ठ प्रीत तुझ्यावरी आहे मी एकनिष्ठ प्रीत तुझ्यावरी तुझ्या विना दुसरा विचार मी नकच नाजूक माझी राणी तू असते दुसऱ्या करी नाजूक माझी राणी तू असते दुसऱ्या करी स्वनिनी हे पाहता मन आक्रोश करी तू सदा फिरते ऐटीत घरोघरी तू सदा फिरते ऐटीत घरोघरी मी मात्र नेहमीच असतो दारावर मी मात्र नेहमीच असतो दारावर फक्त दार उघडतानाच मिलनाची घडी फक्त दार उघडतानाच तुझ्या माझ्या मिलनाची घडी अहो ओळखलत का तर आपली कुलूप किल्लीची जोडी तर आपली कुलूप किल्लीची जोडी क्या बाद आहे बात आहे खऱ्या अर्थानं तुम्ही मनाचं दार उघडलं एपिसोड संपण्याच्या अगोदर अजून एखादी कविता मला ऐकायला बरं हरकत नाही आपण पुढे जाऊया हो आता हे ज्वारीचं पीठ आपलं भाजून झालेलं आहे काढून घेतलेलं आहे <laughs> खजूर मला थोडस भाजून घ्यायचं आहे ना कारण खजूर भाजल्यामुळे काय होतं थोडासा तो मऊ होतो सॉफ्ट होतो जास्ती नाही भाजायचं जास्त भाजलं ते कडक होतो हे आपण ह्याच्यातच घालून घेऊया पिठातच आपण गॅस बंद करूया हे राहिलेले जिन्नस आहेत ते घालून घेऊया ह्या आहेत मनुका त्या तुम्ही किती तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता त्याच्यानंतर ह्याला अळीव म्हणतात किंवा हालीम हाही भाजलं आहे तर हे सुद्धा बाळणतीला वगैरे असेल करायचे तर ते जास्त प्रमाण वाढवायचं म्हणजे त्याप्रमाणे तर आता पण हे आणि असं नुसतं हे खात नाही कोणी तर हे याच्यामुळे आपल्या पोटात जातात ही खसखस आहे ही खारीक पावडर मार्केटमध्ये अशीच मिळते म्हणजे ती काय करावी लागत नाही आपल्याला मिळतेही ती खारीक पावडर ह्याच्यात घालली त्याच्यानंतर हे खोबरं हो, आहे हो, हो, हो। जे केसून भाजले ते घालून घेऊया हे तीळ आहे पांढरे तीळ हे पण निगद आहे आणि ह्या थंडीमध्ये ऊर्जा मिळण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींचा उपयोग म्हणजे ह्यातले जे सगळेच पदार्थ आहे ना एक कप दूध प्यायले तर नाश्ता नाही केला तरी चालेल इतकं त्याच्यामध्ये आहे सगळं हे आपण सगळं घालून घेऊया आणि मी आता काय करते माहितीये हे वाटून घेऊया मग त्याच्यानंतर हे लाडू करायला सोपे जावे म्हणून ह्या खजूर हा खजूर असा नीट मिक्स नाही होणार असा मग तो आपण मिक्सरला गुळ खजूर आणि हे पीठ थोडस हे वाटून घ्यायचं मग ते सोपं जात करायला हरकत नाही ते सगळं मिक्सच करायचं आपल्याला एकत्र आणि आता ह्याच्यातच आपण हे खजूर आणि गूळ तर काय कसंही मिक्स होईल ना बरोबर थोडा डिंकही घालायचा ह्याच्यात आणि थोडा क्रिस्पी दाता खाली छान लागतो ह्याच्या खाली डिंकही आहे ना ह्याच्यातच सगळं मिक्स करूया आता आपल्याला सगळं मिक्स करून लाडू वळायचे बाकी झालं आपलं काम खमंग वाचला सुगंध वासरला थे थे हे छान असं एक वेलची पूड आणि आता सगळं आपण मिक्स शिक्षिका म्हणजे मुलांना शिकवणं हेच उद्देश म्हणजे हेच अपेक्षित असतं जनरली पण माझ्या नशिबाने मला साक्षात तर मला तर मला जा म्हटलं आणि तिथे मी कविता केलेली साक्ष ह्याच्यावर प्रौढ साक्षरतेवर तिथेच तिथल्या तिथे तर त्या कवितेने ते मी सिलेक्टच केलं मला त्याने डायरेक्ट आणि मग मी तिथून मला वाटतं मी दहा बारा वर्ष त्या प्रोजेक्टलाच होते तर तेव्हा मग धारावीत जाऊन बारा वाजता वगैरे रात्रीचे वर्ग घेतले त्याच्यानंतर रोड जेलला अडीच वर्ष मी शिकवलं नंतर तेव्हा मनोहर जोशी सर मुख्यमंत्री होते तर त्यांनी त्यांच्या वर्षा बंगल्यावर सुद्धा एक वर्ग सुरू केला होता निरक्षर महिलांचा ज्या आजूबाजूला निरक्षर महिला तर ते ते महिन्यातनं एकदा शिकवायचे आणि मी रोज शिकवायचे तर ते त्याच्यानंतर माटुंगा आणि माहीमच्या बाहेर झोपडीमध्ये ते तृतीय पंथी आपण ज्यांना म्हणतो त्यांना सुद्धा शिकवण्याचं मी काम केलेलं आहे कामाठीपुरासारख्या एरियामध्ये मी शिकवलेलं आहे तर मला म्हणजे एक खूप छान अनुभव सगळे ह्याच्यातनं आणि एक सोशल माझं जे नेचर कसं होतं कारण माझे वडील खूप सोशल होते त्यामुळे <laughs> ते मुळात नेचर सोशल असल्यामुळे मी ते जास्त चांगलं काम करत गेले आणि मग मला जिनॉटचं काम झाल्यावर मी चांगलं काम केलं म्हणून ई वॉर्डला सुद्धा घेतलं म्हणजे तिथे मग कामाठीपुरा वगैरे सगळ्या एरिया ऑर्थ रोड वगैरे तर चांगलं काम केल्यामुळे मला पुढे पुढे ती संधी मिळत गेली तसंच मला ती सुद्धा मिळालं एवढा एवढी संधी आणि मी कॉलेजच्या मुलांना करिअर काउन्सिलिंग वगैरे गायडन्स वगैरे ते सुद्धा करते आताही मला बोलवतात आता आपण ह्याच्यात तूप घालणार आहोत जेवढं लागेल तसं आणि लाडू वाढायचे आहे बरं थोडं थोडं करत जाऊया मग पुढचं ते घालता येईल पण एकंदरीत तुम्ही आता जो एक्सपिरियन्स सांगितला ना हे ऐकून मला फार भारी वाटलं कारण बऱ्याचदा शिक्षिका या शाळेपुरत्या विद्यार्थ्यांपुरत्या किंवा अगदी क्लासेस मर्यादित राहतात पण त्या पलीकडे जाऊन तुम्ही अशा निरक्षर लोकांना शिक्षित करण्यासाठी मला अपंग मुलांसाठी पण काम करायला आय ई डी म्हणून प्रोजेक्ट होता ते इन्क्लुजिव्ह एज्युकेशन फॉर डिसेबल्ड म्हणजे शाळेमध्ये त्यांना आपण नकार देऊ शकत नाही कुठल्याही व्यंगामुळे बरोबर मग ते ह्याच असो बोलण्याचं असो ऐकण्याचं असो किंवा अस्थिव्यंग असो बरोबर तर ह्या दिव्यांग मुलांसाठी मी काम केलं त्यांचे ऑपरेशन डोळ्यांचे मोतीबिंदू बिंदू लहान लहान मुलांना कितीतरी हो ते केलं आणि तोही एक चांगला अनुभव होता की आपण एक म्हणजे गरीब मुलांसाठी काहीतरी करतोय खरोखर पैशा अभावीच हे सगळं करता येत नव्हतं हा एखादा काजू एखादा मनुका हे लावून तर दिसायला छान दिसतं हे असं केल्यामुळे ना ह्याला तुकतुकीत पणा येतो अच्छा चकचकीत सक पणा म्हणजे बेसनचा लाडू वगैरे तो असा नुसता चंक, आणि असा असा कर की त्याला लगेच चमकी चमक काय चमक येते चमक आम्ही पण असं असं करतो पण पटकन काय होत <laughs> पटकन <laughs> आता हे तुला देणारच आहे ना खायला येस येस मी पण वाट पाहतो नक्कीच पहिला तुलाच आहे ना मी तुझ्या बरोबर मला बाप्पा मारून खरंच खूप बरोबर वाटत आली ना खूप मी काय काय प्रश्न विचारले कसं वाटलं नाही आपलं घरात करते तसं कर yes. हेच फार महत्वाचं आहे अनवर्ड स्वादच्या आमच्या एपिसोडमध्ये अनेक पाहुणे येतात आणि त्या प्रत्येकाकडून आम्हाला देखील वेगवेगळे रेसिपी पाहायला मिळते अनेक जण त्या फॉलोसुद्धा करतात आणि त्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा कळवतात पण बऱ्याच जणांचं म्हणणं हे असतं की इथं आल्यानंतर आमच्या मनावर धडपण राहत हो तुम्ही देखील मॅडमप्रमाणे या कार्यक्रमात नक्कीच सहभागी होऊ शकता एका छोट्याशा ब्रेक नंतर भेटूया तोपर्यंत सगळे लाडू वळून होते आमच्यासाठी रेडी बऱ्यापैकी तुम्ही oh. लाडू आमच्यासाठी वळलेले आहेत हा yeah. yeah. येस मला द्या यात एक लाडू तुमचं भरड धान्याच्या लाडवावर ताव मारण्यासाठी मी तयार आहे लेट मी ट्राय दिस वा कमाल अप्रतिम टेस्ट आहे तुम्ही म्हणाल नाचणी ज्वारी आणि बाजरी या तिन्ही पिठांची टेस्ट त्यात लागते आणि विशेषतः ड्रायफ्रूटने जो काही जी गंमत आणले ना ती लाडवामध्ये आम्हाला अनुभवायला मिळते तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि टेस्ट करा आणि मला तुमच्या प्रतिक्रिया देखील अशा देतील <laughs> कमाल मी म्हणेन या लाडवाचा स्वाद अनवट आहे थँक्यू व्हेरी मच भरडधान्याचे पौष्टिक लाडू साहित्य नाचणीचं पीठ ज्वारीचं पीठ बाजरीचं पीठ खारीक पावडर खोबरं किसून भाजून केलेली पूड खजूर काळ्या मनुका पिस्ता बदाम अक्रोड काजू डिंक गूळ आळीव मखाना साजूक तूप तीळ खसखस वेलची पावडर आणि जायफळ पूड भरडधान्याचे लाडू बनवण्यासाठी सुरुवातीला बदाम काजू पिस्ता अक्रोड किसून घ्यावेत यानंतर किसून घेतलेले ड्रायफ्रूट्स मध्यम गॅसवर परतून घ्यावेत मखाणे देखील मध्यम आचेवर भाजून घ्यावेत आणि मखाण्याची पूड करून घ्यावी यानंतर साजूक तुपामध्ये डिंक तळून घ्यावा शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये दोनशे ग्रॅम नाचणीचे पीठ भाजून घ्यावं पन्नास ग्रॅम बाजरीचं पीठ एकशे पन्नास ग्रॅम ज्वारीचं पीठ मध्यम आचेवर भाजून घ्यावीत खजूर भाजून घ्यावा मनुके आळीव खारीक पावडर खसखस खोबरं किसून भाजलेलं पांढरे तीळ हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यावेत शेवटी गूळ खजूर मिक्सरला बारीक करून घ्यावेत आणि सर्व मिश्रणात घालावे शेवटी जायफळ पूड आणि वेलची पूड घालून घ्यावी लागेल तसं तूप घालून लाडू वळून घ्यावेत लाडू वळताना त्यामध्ये वरून मनुका लावावा तयार आहे भरड धान्याचे पौष्टिक लाडू आज तुमचा चेहरा आम्हाला सांगतोय की कि तुम्ही किती अनुभवसंपन्न आहात आणि सगळ्यात महत्त्वाची हो गोष्ट म्हणजे या सगळ्या प्रवासात कुठेही आलेल्या संकटांमुळे दुःखी न होता तुम्ही हसतमुखाने त्याचा सामना केलात आणि म्हणून आजही तेच स्मित तुमच्या चेहऱ्यावर आम्ही अनुभवतोय नाही का आज एक उत्तम स्वयंपाक करणारी गृहिणी किंवा उत्तम शिक्षिका मुख्याध्यापिका समाजसेविका पण म्हणेन मी आणि त्यासोबत उत्तम कवयित्री अशा अनेक रूपात आपल्याला भारती मॅडम भेटलेल्या आहेत आणि तुम्ही या कार्यक्रमात सहभागी होऊन आम्हाला ही रेसिपी दाखवली त्याबद्दल खरंच आम्ही तुमचे आभार मानतो आणि मी तुम्हाला रिक्वेस्ट करू इच्छितो की तुम्ही जरी रिटायर झालेला असलात सेवेतून तरी देखील तुमचं काम असंच सुरू ठेवा आणि अनेकांच्या चेहऱ्यावर स्मित आणत राहा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा मी मीसुद्धा अन्वट स्वतच्या सर्व टीमचे आभार मानते की मला त्यांनी इथे येऊन काहीतरी बनवून दाखवण्याची संधी दिली त्याबद्दल पहिले थँक्स धन्यवाद आणि सगळ्या टीमचे आभार धन्यवाद धन्यवाद चला तर मग मंडळी भेटूयात लवकरच पुढच्या भागात नव्या रेसिपीसह नव्या पाहुण्याला तोपर्यंत पाहत रहा, अनवट स्वाद मस्त खा स्वस्थ राहा राष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना जगण्याचे हे मर्म सांगतो इथला अनवट स्वाद अनवट स्वाद अनवट स्वाद। अनवट स्वा